Amravati शहरातील नांदगाव पेठ टोल नाक्याजवळ असलेल्या डॅमजवळ मंथन पाळणकर याची दोन दिवसांपूर्वी आरोपींनी निर्घृण हत्या केली होती. याच हत्येचा निषेध करण्याकरिता मंथन याच्या समर्थकाने शंकरनगर येथील केडिया नगर सोबतच मॉल परिसरात अनेक वाहनांची तोडफोड केली होती. अनेकांना धमकी देऊन आपला रोष व्यक्त केला होता. या घटनेत पोलीस आयुक्त राकेश ओला तत्काळ ॲक्शन मोडवर येऊन दहशत निर्माण करणाऱ्यांची धरपकड करण्याचे पोलिसांना आदेश दिले होते. प्रकरणात राजापेठ पोलिसांनी वाहनांची तोडफोड तसेच दहशत निर्माण करणाऱ्या बारा युवकांसह सहा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले होते. या दरम्यान शनिवारी सायंकाळी ताब्यात घेतलेल्या आरोपींची राजापेठ पोलिसांनी भर रस्त्यावरून धिंड काढली. दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींना पुन्हा शंकरनगर परिसरात नेऊन सायंकाळच्या दरम्यान भर रस्त्यावरून धिंड काढली. या घटनेने आता मात्र शहरातील भाईगिरी व दहशत निर्माण करणाऱ्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस आयुक्त राकेश ओला रुजू होताच शहरात आरोपीची धिंड काढण्यात आलेला हा पहिलाच प्रयोग असल्याची चर्चा सुद्धा परिसरात दिसून आली.
पाऊस चल रहा है.